ताट्याला ती लाव ह्याला घागरी बी आणायला लाव भरून. घागरी
म्हणा. आंबाबा येडायला पाहू द्या. उजवा पाय टाकून ह्याच्यावर बसा.
हळद दे.
हळदीचं काय?
पाच जणी आलात या उठून इकडं हळद लावायचं.
मंडळ.
हॅलो. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
आई
फुलावा हळद येडू झाली पिवळी पिवळी पिवळी. लावा हळद आई झाली पिवळी ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी. लावा हळद आई झाली पिवळी, लावा हळद आई झाली पिवळी ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी माय सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी. येड्या राजाला येडू पावती, येड्या राजाला येडू पावती, झाडा झुडपाला फुलती अनवती. येड्या राजाला येडू पावती, येड्या राजाला येडू पावती, झाडा झुडपाला फुलती अनवती. आई बसली या जाऊन रावळी, येडू बसली या जाऊन रावळी ग येडा माय चाफ्याची कळी ग येडा माय, सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय, सुंदर चाफ्याची कळी. पाना फुलानी आईला सजवा, पाना फुलानी आईला सजवा, हळदीन माझ्या येडूला माखवा. पाना फुलानी आईला सजवा, पाना फुलानी आईला सजवा, हळदीन माझ्या येडूला माखवा. आई बसली या जाऊन रावणी, येडू बसली या जाऊन रावणी, ग येडा माय सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय, सुंदर चाफ्याची कळी ग येडा माय, सुंदर चाफ्याची कळी. पूजा म्हणे येडूला ववाळा, पूजा म्हणे येडूला ववाळा, आरती हाती घेर दर्शन बाळा. पूजा म्हणे येडूला ववाळा, पूजा म्हणे येडूला ववाळा, आरती हाती घेर दर्शन बाळा. लखन मनोजावर माया ही वरवरली, लखन मनोजावर माया ही वरवरली, गयडा माय सुंदर चाफ्याची कळी गयडा माय, सुंदर चाफ्याची कळी गयडा माय, सुंदर चाफ्याची कळी. बोलावा हळद येडू झाले पिवळी, लावा हळद आई झाली पिवळी, गयडा माय सुंदर चाफ्याची कळी गयडा माय, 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 सुंदर चाफ्याची कळी. येडा माय गुरुला माझ्या तुझ लागाव, गयडा माय गुरुला माझ्या तुझ लागाव. ओ तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, अगं.
गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव. शास्त्र पुराणाच गुरुन दिलंय ज्ञान, शास्त्र पुराणाच गुरुन दिलंय ज्ञान, म्हणूनच जगी सार मिळतो मानामान. शास्त्र पुराणाच गुरुन दिलंय ज्ञान, शास्त्र पुराणाच गुरुन दिलंय ज्ञान, म्हणूनच जगी सारा मिळतो मानामान. नाव घेता तहान भूक भागाव, हो नाव घेता तहान भूक भागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव. गुरुज्ञानानं आज झालो एवढा मोठा, गुरुज्ञानानं आज झालो एवढा मोठा, जीवनात माझ्या नाही होणार तोटा. गुरुज्ञानानं आज झालो एवढा मोठा, गुरुज्ञानानं आज झालो एवढा मोठा, जीवनात माझ्या नाही होणार तोटा. पाप पुण्य गुरु चरणी भोगाव, हो पाप पुण्य गुरु चरणी भोगाव, गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव येडा माय, गुरुला माझ्या सुख लागाव. गुरु शिष्याचं नात सर्वांना माहीत, गुरु शिष्याचं नात सर्वांना माहीत, गुरु शिष्याचं नात सर्वांना माहीत, लखन मनोजाच्या गळ्याचा ताईत. गुरु शिष्याचं नात सर्वांना माहीत, गुरु शिष्याचं नात सर्वांना माहीत, पूजा विशालाच्या गळ्याचा ताईत. वचनाला त्याच्या सदा जागाव, वचनाला त्याच्या सदा जागाव. अगं गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव. तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव. गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव येडा बाई, गुरुला माझ्या चूक लागाव.
हे बघ आई, ह्या भक्तानं तळ्यातली पाणी, मळ्यातली भाजी, जे काय तुला मागायचंय ते चौकावर आईच्या समोरच मागायचं.
ओ शांत बसा.
हे भक्ताने तळ्यातलं पाणी, मळ्यातली भाजी तो आवडीनं मान्य करून घेतली का? ह्यात काय चुकवा का असेल तर आता सांगायचं.
हं.
बरं, नवरात्र तू चप्पल घालू देणार का?
नाही करणार.
लेकी सुनाचं बाळात पण तुला रुजू आहे का?
करणार.
मान्य करून घ्यावं लागल, आडल्या नल्ल्याची मदत करावं लागल बर का?
हा, करणार. हं.
काय विचारायचं अजून? वाजवा थोडं. थोडं वाजवा. त्या जशी भक्ताच्या घरात सोन पावलानं आली तशी घरादाराचं, लेकरा बाळाचं, परपंचाचं, गुराढोळाचं, शेतीबाड्याचं, सगळ्याचं सोनं केलं पाहिजे, मातीचं सोनं केलं पाहिजे.
करणार नाही.
बोल येडसरी चौधर जाऊ दे.
मांदी मांदी.
थांब की देते त्यांचं त्यांचं बघू दे.
हो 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 हो.
हा
शांत व्हायचं आई.
इडी गोळी माणसं.
बस
हा गड्या घालायचं. हा गुरु आमच्या गुरुला लय मान द्यावा लागतो.
आई नाही. तुमच्या आई नात्यानं कोण आहे का? चुलती
सकाळी सांगून मगा सांगून गुरुला सांगितलंय मान लय द्यावा लागतो.
चुलती आई कोण आहे का? ए चुलती ह्यांची आई कोण आले?
मामा भाऊ आलाय.
ती घ्या इकडं माझं तारप
नाही नाही बाई.
बाय पैसे आले का कोण?
घ्यायचं.
समजा टाका ना.
पाहुण्यातलं का बघू.
मी विचार तुम्हाला चुलती कोण मा चुलती आले का
हो माझा मामा जाने जिगर जाने मन तुझको है मेरी कसम बुआ.
चुलती नाही त्यांची वारली चुलतीच नाही. भाऊ आलाय भाऊ.
वाजवा ए वाजवा.
पाचा आलाय भाऊ आलाय.
बाजू.
वाजवा.
बरा की परडे बरा की म्हणा सगळं वाडा.
ए बरा की चला की बरा की नानी.
तुम्ही कट भरा, तुम्ही भाजी भरायची, मटण
फळावर
तिकडे आहे
वाढायचं.
फळावर हात ठेवायचं.
की आता सारखं इकडलं झालं आपलं.
आता काकू हाकवा सगळे, हलवा बरं सगळे.
चला तिकडे ताडे चल की लागा चल की अगं माणसं जेवाय थांबली ती.
आयुष्यभर पाळायचं.
चल आता ते एक अर्धा तास.
ऐ शांताबाई
नानी चला की परडे बरं अहो नाही चला
हातात द्यायचं. बोल एवढा सरीचा उठ.
वाट्या द्या, हा ते कोकाच्या वाट्या द्या.
चला.
कुणाला पाहिजे नाही, कुणी मागितलं?
परडी घ्या हातात. हो थोडं गाणं म्हणावं जोगव्याचं.
वाढ दे परड्यात भरल्या, परड्यात भरल्या नाही त्या अजून, परड्यात भरल्या नाही त्या.
वाढू दे त्यांना, वाढू दे की हा
याव का इथं मांडायच्या परड्या आपल्या इथं मांडा.
वाडा वाडा जोगवा आंबा पाडा.
अ पाहुणे रावळ्याने पैसे काढा जोगवा टाका पण नव्या पत्नीला. पाहुणे रावळ गाणं म्हणा की.
ना ना जोगव्याचं गाणं म्हणा.
हा.
मी आराधी झालो नवा, माझ्या परडीला वाडा जोगवा. मी आराधी झालो नवा, माझ्या परडीला वाडा जोगवा. आईनं सार या केलं माझं नीट, आईनं सार या केलं, आईनं सार या केलं माझं नीट, आईनं सार या केलं माझं नीट.